राज्याच्या उपमुख्यमंत्री सुनेत्राताई पवार यांनी आज साताऱ्यातील फलटणमधील तरडगावी जाऊन अजितदादांचे सुरक्षारक्षक विदीप जाधव यांच्या कुटुंबियांचे सांत्वन करून त्यांना धीर दिला. बारामती येथे झालेल्या विमान दुर्घटनेत अजितदादा यांच्यासह त्यांचे PSO Vidip Jadhav यांचाही दुर्दैवी मृत्यू झाला. आज उपमुख्यमंत्री सुनेत्राताईंनी विदीप जाधव यांच्या पत्नी आणि मुलाबाळांना धीर दिला.
असिस्ट नाही ना?
Contract base.
Contract बेसिसवरती आता सध्या कोविडची भरती आहे.
तुम्हाला तिथं करायचं आहे का इकडं?
त्यांचं घर आहे ना तिथे राहतात.
मग ठीक आहे, तिथं होऊ शकेल.
येतो आम्ही, डॉक्युमेंट घेऊन येतो, ते बोलव घेऊन येतो, भेटू.
कधी आज संध्याकाळी, उद्या कधी बोलू?
कधी मी येतो फाईल घेऊन.
जी जी करून
मॅडम, ते आता तेरावा होऊ द्या, मग आम्ही काय विचार करतो आणि मग प्रत्यक्ष येऊन भेटतो.
कसं तुम्ही म्हणता?
तुम्ही म्हणा तसं.
आम्ही काय करतो, येतो एकदा तिथं. एकदा आम्ही सर्व फॅमिली बारामतीला, तेरावी झाला का नाही सर्वजण.
बरं, आम्ही आता ह्यांचे मित्र आमचे आमदार साहेब आहेत, हे आम्ही
चालेल, तुम्ही त्यांना तिथेच सगळं सोपं होईल.
हा, म्हणजे त्यांच्या
हा विचार करा सगळं.
त्यांना जसं
मुलांच्या
खिडकी लावते.
हा, मुलांची शाळा त्यांना स्वतःला तिथं आजपर्यंत सवय आहे. तो विचार करू.
आणि आम्ही फॅमिलीमध्ये काही विचार चर्चाच नाही केली या विषयावर. चर्चा
ते हे काढा बरं का, हे घ्या की बाजूला घ्या, घेऊ द्या त्यांना. हा.